तो समझो दिलबर जानी,
हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी।
हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी।
हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी।
संविधान है राष्ट्र ग्रंथ, हमने ये बात है मानी।
संविधान है राष्ट्र ग्रंथ, हमने ये बात है मानी।
संविधान है राष्ट्र ग्रंथ, हमने ये बात है मानी।
संविधान है राष्ट्र ग्रंथ, हमने ये बात है मानी।
इतने सारे धर्म यहाँ पर, ना किसकी मनमानी।
इतने सारे धर्म यहाँ पर ना किसकी मनमानी।
अरे हमने बोली है अंग्रेजी, फिर भी प्यारी देसी।
हमने बोली है अंग्रेजी, फिर भी प्यारी देसी।
हम है हिंदुस्तानी,
हम है हिंदुस्तानी,
हम है हिंदुस्तानी।
हम है हिंदुस्तानी।
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा,
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा,
वो भारत देश है मेरा,
वो भारत देश है मेरा,
वो भारत देश है मेरा।
वो भारत देश है मेरा।
भारत माता की भारत माता की।
जय। जय।
अरे, आज पंधरा ऑगस्ट आहे का?
नाही.
मग आज सव्वीस जानेवारी आहे?
नाही.
मग तू तिरंगा घेऊन का फिरत आहे?
अरे, आज आपल्या संविधानाचा वाढदिवस आहे.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी संविधानाचा वाढदिवस, आम्ही आमच्या मित्राचा वाढदिवस साजरा करतो, आमच्या नातेवाईकाचा वाढदिवस साजरा करतो, आमच्या गुरुजनांचा वाढदिवस साजरा करतो, पण हा संविधानाचा वाढदिवस म्हणजे नेमकं काय आहे?
अरे, आजच्या दिवशी म्हणजे सव्वीस न सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. म्हणजे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरी केला जातो.
अहो दादा, संविधान म्हणजे काय भाऊ?
थांबा, मी सांगतो सर्वांना समजून. संविधान म्हणजे राष्ट्रीय घटना. संविधान म्हणजे मूलभूत नियमांचा संच. संविधान म्हणजे आर्थिक, नैतिक, राजकीय व सामाजिक संस्थांच्या नियमांना मूर्त स्वरूप देणारे लिखित साधन होय. अरे, संविधान तयार व्हायला तब्बल दोन वर्षे, अकरा महिने, अठरा दिवस एवढा मोठा कालावधी लागला.
आपण शाळेत जे म्हणतो ते संविधान आहे काय?
नाही, आपण शाळेमध्ये जे म्हणतो ती फक्त संविधानाची प्रास्ताविका आहे. संविधानाचा सार त्या प्रास्ताविकेतून सांगितला जातो.
अहो, पण संविधानाने आपल्याला दिलंय काय? तुम्हाला माहित नाही काय? संविधानाने आपल्याला दिलाय न्याय, संविधानाने आपल्याला दिले स्वातंत्र्य, संविधानाने आपल्याला दिली समता, संविधानाने आपल्याला दिली बंधुता, संविधानाने आपल्याला दिली धर्मनिरपेक्षता, संविधानाने आपल्याला दिले मौलिक हक्क, संविधानाने आपल्याला दिला अधिकार, संविधानाने आपल्याला दिला मानवी जीवनाला आकार.
अहो, संविधान तयार होण्यासाठी मसुदा समितीचे अध्यक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी दिवस रात्र मेहनत घेतली. भारताचे संविधान ही त्याचीच फलश्रुती आहे. म्हणूनच म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात.
प्रिय असे आपले भारतीय संविधान, वैचारिक लेखणीचा लाभला बहुमान. आम्ही नागरिक भारताचे सार्वभौम महान, एकतेने सर्व धर्म नांदतात, किती छान, किती छान.
स्वातंत्र्य, समता, न्याय, मूल्यांचे जतन, राष्ट्रीय एकात्मता आहे संविधानाची शान. तुमचे आमचे एकच विधान, भारताचे संविधान, भारताचे संविधान.
तुमचे आमचे एकच विधान, तुमचे आमचे एकच विधान.
अंधारात होता नशिबी ज्यांच्या, अंधारात होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचे दान दिले, त्यांना प्रकाशाचे दान दिले. साहेब मानावे तुमचे किती उपकार, साहेब तुम्ही संविधान दिले, साहेब तुम्ही संविधान दिले.
ज्योतिबांची विचारधारा टिकण्यासाठी, निरक्षरतेचे कलंक पुसण्यासाठी, ज्योतिबांची विचारधारा टिकण्यासाठी, निरक्षरतेचे कलंक पुसण्यासाठी अख्खं आयुष्य वेचलं साहेब, तुम्ही अख्खं आयुष्य वेचलं सामान्यांच्या सुखासाठी, सामान्यांच्या सुखासाठी.
आज स्वातंत्र्यात जगतो आम्ही, बाबासाहेबांना स्मरतो आम्ही, शाहू फुलेंच्या विचारांना ओंजळीत धरतो आम्ही, ओंजळीत धरतो आम्ही.
जरी वेगवेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे, कारण भारतीयांच्या संविधानात समतेचा नियम आहे, समतेचा नियम आहे.
हा सलोखा कायम वाढतच जाईल, वाढतच जाईल. ही समता, हा सलोखा, ही बंधुता कायम वाढतच जाईल, वाढतच जाईल. रोज सकाळी सूर्य उगवला की
रोज सकाळी सूर्य उगवला की
तुमची आठवण येत राहील, तुमची आठवण येत राहील.
तुमची आठवण येत राहील, तुमची आठवण येत राहील.
जय हिंद, जय भारत,
जय हिंद, जय भारत, जय संविधान.
जय संविधान, भारत माता की जय, भारत माता की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
भारत माता की सर्वांना धन्यवाद.
जय.
घेतलं.